राजेश मोरे यांनी ठाकरे गट मनसेसह विरोधकांना टोला लगावला लोकांच्या सोयीसाठी पूल सुरू केला टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देणार वाहतूक सुरळीत झाली पाहिजे यासाठी पुलाची पाहणी केली आहे या पाहणी दरम्यान पुलावर स्टोन क्रशर टाकण्यात आले होते त्यात पाऊस पडल्यानं खड्डे पडल्यासारखे दिसत नव्हते मात्र प्रत्यक्षात खड्डे पडलेच नव्हते टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आमचं काम कामं करण्याचं आहे टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आम्ही माध्यमात विकासाच्या माध्यमातून विकासा उत्तर देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय पुलावर खड्डे नाही अपघात झाल्याची कोणतीही पोलीस स्टेशन मध्ये नोंद नाही विरोधकांनी खोटे नाटे पसरवले होते त्यामुळे टीकाकारांकडे आम्ही लक्ष देत नाही पुलाचं उद्घाटन झालं नाही आम्ही लोकांच्या सेवेसाठी पूल खुला केला असल्याचं राजेश मोरे यांनी सांगितलंय पाणी घडतोय चार तारखेला चार तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून आजच्यापर्यंत ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजेत सुरळीत व्हायला पाहिजे कुठल्या लोकांना कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामाने आणि म्हणून मी आजही इथे पुलावर आलो आम्ही सर्व कार्यकर्ते शिवसैनिक सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा कशा प्रकारे हे झालेलं आहे आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्या प्रकारचा या ब्रिजला खड्डा नाही काय नाही फक्त त्या स्टोन पावडरच्या मुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसं दिसत होत आज तुम्ही बघत असं अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो होतो विरोधकांनी मोठ्या प्रमाणात भीती होती कोणी उद्घाटन करेल अशी टीका करण्यात आली आता लक्षात घ्या टीकाकारांचं काम आहे आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत आणि आमचे नेते आदरणीय ने एकनाथजी ने साहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आणि त्यांचं काम ते करू दे आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ या विरोधकांना उत्तर देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे कुठल्याही प्रकारचे जसे अपघात झाले असेल तर तुम्ही पॉलिटिशियनला आणि आरटीओला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही कुठल्याही प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाट्य विरोधकांनी सांगितलेलं आहे म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल नागरिकांना सुविधा कसं मिळेल याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंततंत पालत आहोत नाही नाही आपण उद्घाटन केलेलंच नाही ना लोकांसाठी सम आपण तो खोला केला ओपनिंग बिपनी झालेलाच नाही भाजपचे लोक म्हणतात की त्या दिवशी रोहिदास म्हात्रे यांच्या इथे देसाईचे आमचे रोहिदास म्हात्रे दुप्प तालुक्याप्रमुख त्यांच्या इथे वया वाटपाचा कार्यक्रम होता तिथे सर्वजण आम्ही कार्यकर्ते जमलो होतो आणि मग कार्यकर्त्यांचं ठरलं की जर आपला हा पूल तयार असेल तर आपण लोकांसाठी खुला करूया कारण अनेक टीका बिका होत असं मग त्या दिवशी आलो आणि आम्हाला कॉल किंवा फोन करायला तेवढा वेळ मिळाला नाही खरं तर आम्ही करायला पाहिजेत आम्ही नाही म्हणत नाही कारण आमचा इति धर्म आहे भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल मग त्यावेळेला आम्ही त्या वयावाटपाच्या कार्यक्रमाला आलो आणि इथे अचानक आलो आणि मग ते हे केला कोला केलं त्याच्या लक्षात घ्या त्या बाजूला एक, एक शेतकऱ्याचा हाटेल आहे आपण बोलतो शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत आम्ही बोलतो एक आगरी समाजाचा एक सुपुत्र आहे आणि एक आगरी समाजाचा शिवसेनेचा एक कार्यकर्ता महेश झाला महेवा विधवाबाईचा तो हॉटेल आहे आणि जर हॉटेल वाचत असेल त्या विधवा बाईला त्याची सुविधा मिळत असेल तर याच्यापेक्षा काय चांगलं मला सांगा ना मग बाजूला बोलतो आम्ही आगरी आहोत एका बाजूला बोलतो आपल्या आगरी विधवा बाईचं आपण हॉटेल तोडायला घेणं योग्य नाही ना ती पण एक आगरी मुलगी आहे बाई आहे तिचं पण पाच सहा वर्षापूर्वी मिस्टेक गेले विधवा आहे ती आणि मी आल्यान काही नाही बाजूला चालूच आहे तुझं काम आणि मराठी मुलगा आहे मराठी बाई आहे तिचा हॉटेल वाचलं पाहिजे ना कुणाला मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घड्यामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा